वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे श्री सिद्धनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे बापूसाहेब शिंदे सरकार युवा मंचच्या वतीने महिला दिन उत्साहात संपन्न. वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे श्री सिद्धनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज वाळेखिंडी येथे बापूसाहेब शिंदे सरकार युवा मंच वाळेखिंडी यांच्या वतीने महिला दिनानिमित्त शाळेतील सर्व शिक्षिका व सामाजिक कार्यकर्त्या व अंगणवाडी सेविका, उद्योजिका या सर्वांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीत बापूसाहेब शिंदे सरकार, गोरख अण्णा मराठे, रोहिदास मंडळ अध्यक्ष, BSPच्या अध्यक्ष रुपाताई शिंदे, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रुक्मिणीबाई शिंदे मॅडम, मुख्याध्यापिका लोकरे मॅडम, नदाफ मॅडम, शिंदे सर, संभाजी चंदनशिवे व इतर अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब शिंदे सरकार यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी क्षीरसागर मॅडम यांनी आभार मानले. यावेळी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी व अनेक महिला मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होत्या.
मला चान्सच भेटला नाही बोलायचा, कारण मी घ्यायला आलो नाही, तुमच्यासाठी द्यायला काहीतरी आलो. आणि त्या जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या मनात जी तळमळ होती, ती तळमळ या मुलांसाठी आणि मुलींसाठी मी घेऊन आलेलो आहे. मला सांगायचं आहे की आता आपल्या तो भाग नाही, पण कमीत कमी कुठल्या जातीचे, कुठल्या धर्माच्या मुली आहेत, आदिवासी मुली आहेत, त्यांना कोणत्या पद्धतीत फी मिळत नाही, त्या मुलीसाठी मी जीवापाड प्रेम करून त्यांना मिळवून द्यायचं काम मी करेन. महिलांना सुरक्षित ठेवण्याचं धडपडीनं ह्या बापू शिंदेच्या हिंमत आहे. एकाही महिलेला कोणी वाईट नजरेनं जर पाहिलं तरी त्याचं डोळं फाकून काढण्याची हिंमत आहे. त्यामुळं तिथं कुठल्याही महिला, कुठलीही मुलांना किंवा मुलींना त्रास झाला तर हे बापू शिंदे तळमळीनं त्याच्यासाठी धावून येण्याचं काम करेल. आणि जाता जाता मी सांगतो, एवढं दोन शब्द दिले, जास्त काय बोलत नाही. 100 मित्र करण्याबरोबर फक्त 10 प्रेमाचे मित्र करा. जीवनात आपण सक्सेस आहे. 100 मित्र जर असली तर ती येत नाही वेळेला, पण 10तला एक येतो. एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.